नमस्कार. आज आपण शहरी भारतातल्या एका अशा विषयावर बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक कुटुंबाच्या आयुष्यात येतो, मुलांसाठी शाळा निवडणे. पण आपण फक्त कोणती शाळा चांगली यावर नाही, तर लोक तीच शाळा का निवडतात याच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे लखनौ शहरावर आधारित काही अभ्यास आणि माहिती आहे, ज्यातून दोन अगदी वेगळी जगं समोर येतात.
हो, दोन पूर्णपणे भिन्न जग. एका जगात शाळा निवडणं ही एक आर्थिक तडजोड आहे, एक गरजेतून घेतलेला निर्णय.
आणि दुसऱ्या जगात हीच निवड मुलांच्या भविष्यासाठी केलेली एक अत्यंत विचारपूर्वक गुंतवणूक आहे, एक मोक्याची चाल.
अगदी. चला तर मग या दोन जगांमधला फरक आणि त्यामागची सामाजिक कारणं जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
सुरुवात करूया त्या जगापासून जिथे पर्याय खूप मर्यादित आहेत. आपल्या माहितीनुसार लखनौमधील बेसिक विद्यालय, लजपत नगरसारख्या सरकारी शाळांमध्ये येणाऱ्या मुलांचे पालक ते अनेकदा आर्थिक मजबुरीमुळे हा निर्णय घेतात. त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी कोणत्या, तर शाळा घरापासून किती जवळ आहे
आणि शाळेची फी.
हो, आणि शाळेची फी किती आहे. खरं तर फी नाहीच आहे.
बरोबर.
हे सगळं इतकं साधं सरळ वाटतं, पण इथेच एक गुंतागुंत आहे. एका पालकाशी बोलताना ते म्हणाले, माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मला माझ्या मुलांना सरकारी शाळेत टाकावे लागले. घराचे भाडे आणि कुटुंबाचा खर्च भागवून महागड्या शाळेची फी भरणं शक्यच नव्हतं. हे अगदी स्पष्ट आहे.
हो.
पण त्याचवेळी हेच पालक सरकारी शाळांमधल्या शिक्षकांच्या चांगल्या पात्रतेचे कौतुक करतात. हे जरा विचित्र नाही का? एका बाजूला खाजगी शाळेत पाठवण्याची इच्छा आहे, पण दुसरीकडे सरकारी शाळेचे कौतुकही केलं जातंय.
अगदी बरोबर. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. वरवर पाहता हा दुटप्पीपणा वाटू शकतो, पण मानसशास्त्रात यालाच डिफेन्सिव्ह रॅशनलायझेशन किंवा संरक्षणात्मक युक्तिवाद म्हणतात.
संरक्षणात्मक युक्तिवाद?
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर जे आपल्याला मिळू शकत नाही ते तितकंसं चांगलं नव्हतंच असं आपण आपल्या मनाला समजावतो.
अच्छा.
ही एक प्रकारची बचावाची भूमिका आहे. आपल्या निर्णयामुळे त्यांना कोणताही कमीपणा वाटू नये यासाठी मन नकळतपणे ही ढाल तयार करतं. काही नाहीपेक्षा काहीतरी बरे ही भावना त्यामागे असते.
म्हणजे हा एक प्रकारे स्वतःच्या निर्णयासोबत शांततेत जगण्याचा एक मार्ग आहे.
बरोबर. त्यांच्याकडे जे उपलब्ध पर्याय आहेत त्यातलाच ते सर्वोत्तम पर्याय निवडत आहेत. बरोबर. आणि यालाच अर्थशास्त्रात रॅशनल चॉईस थिअरी म्हणजे तर्कसंगत निवडीचा सिद्धांत म्हणतात. मर्यादित संसाधनांमध्ये प्रत्येकजण आपल्यासाठी जास्तीत जास्त फायदा मिळवून देणारा पर्याय निवडतो. पण समाजशास्त्रज्ञ पियर बोर्द्यू याच्याही पुढे जाऊन विचार करतात.
अच्छा.
त्यांच्या हॅबिटस या संकल्पनेनुसार आपली निवड फक्त तर्कशुद्ध नसते, आपली सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीच आपल्या विचारांची आणि निवडीची एक चौकट ठरवते.
म्हणजे?
म्हणजे आपण जे वातावरणात वाढतो तेच आपल्याला काय शक्य आहे आणि काय नाही हे नकळतपणे शिकवतं. त्यामुळे त्यांची तर्कसंगत निवड ही त्यांच्या परिस्थितीने आधीच मर्यादित केलेली असते.
वाह, म्हणजे निवड करण्याआधीच ती ठरलेली असते. हे झालं त्या जगाचं चित्र जिथे शिक्षण ही एक प्रकारची तडजोड आहे. पण आता आपण हे समीकरण पूर्णपणे उलटं करूया. जिथे पैशांची चिंता नाही आणि शिक्षण ही एक गुंतवणूक मानली जाते, तिथे निवडीचे निकष कसे बदलतात?
तिथे चित्र पूर्णपणे वेगळं आहे. लखनौमधील सिटी मॉन्टेसरी स्कूल म्हणजे CMS आणि लखनौ पब्लिक स्कूल LP सारख्या मोठ्या खाजगी शाळांमध्ये मुलांना पाठवणारे उच्च मध्यमवर्गीय पालक, ते अगदी वेगळा विचार करतात.
त्यांच्यासाठी शाळेची ब्रँड व्हॅल्यू खूप महत्वाची असते, नाही का?
अगदी. शाळेचा बोर्डाच्या परीक्षेतला निकाल कसा आहे हे पाहिलं जातं, कारण त्याचा थेट संबंध IIT, JEE आणि नीट सारख्या स्पर्धा परीक्षांशी जोडला जातो.
आणि फक्त निकालच नाही.
नाही, फक्त निकालच नाही. इंग्रजी माध्यमातील शिक्षण, शाळेतील आधुनिक सुविधा,
हो, स्मार्ट बोर्ड, कम्प्युटर लॅब,
खेळायला मोठं मैदान, या सगळ्या गोष्टींना महत्त्व दिलं जातं. एका पालकाने तर स्पष्टपणे सांगितलं की मी शिक्षणाकडे एक गुंतवणूक म्हणून पाहतो आणि त्यासाठी जास्त फी देण्यास मागेपुढे पाहत नाही.
हा गुंतवणूक शब्द खूप महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा.
पण या गुंतवणुकीमागे नक्की काय विचार असतो? केवळ चांगल्या सुविधा आणि निकाल, की अजून काही आहे?
इथेच बोर्द्यू यांच्या दोन आणखी महत्वाच्या कल्पना समोर येतात.
ओके.
पहिली म्हणजे कल्चरल कॅपिटल, ज्याला आपण सांस्कृतिक भांडवल म्हणू शकतो.
सांस्कृतिक भांडवल.
हो. याचा अर्थ फक्त पदवी किंवा शिक्षण नाही, तर बोलण्याची पद्धत, इंग्रजी भाषेवरचं प्रभुत्व, समाजात वावरण्याची समज आणि कोणती चांगली शाळा आहे हे ओळखण्याची क्षमता. हे पालक स्वतः उच्चशिक्षित असल्यामुळे त्यांच्याकडे हे भांडवल आधीच असतं आणि तेच ते आपल्या मुलांना देऊ पाहतात.
आणि दुसरी कल्पना कोणती?
दुसरी कल्पना आहे सोशल कॅपिटल, म्हणजे सामाजिक भांडवल.
म्हणजे ओळखी.
अगदी सोप्या भाषेत तुमच्या ओळखी, कोणत्या शाळेत कोणता शिक्षक चांगला आहे, कोणत्या विषयासाठी वेगळ्या शिकवणीची गरज आहे, ॲडमिशनसाठी काय करावं लागेल. ही सगळी आतली माहिती मिळवण्यासाठी लागणारे कॉन्टॅक्ट्स. यालाच अभ्यासात हॉट नॉलेज म्हटलंय.
Hot knowledge.
हो, ही माहिती शाळेच्या जाहिरातीत किंवा माहितीपत्रकात मिळत नाही, ती फक्त ओळखींमधूनच मिळते.
म्हणजे ज्या पालकांकडे हे कल्चरल आणि सोशल भांडवल नाही, त्यांची मुलं या स्पर्धेत आपोआप मागे पडतात का?
हो.
ही तर एक प्रकारची दुष्टचक्र झाली.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हीच या व्यवस्थेतील सर्वात मोठी आणि गंभीर बाब आहे.
ही प्रक्रिया नकळतपणे सामाजिक विषमतेला अधिक दृढ करते, कमी नाही. कारण एका गटाकडे पुढच्या पिढीला पुढे नेण्यासाठी आवश्यक साधनं आणि माहिती दोन्ही आहे, तर दुसऱ्या गटाकडे दोन्ही मर्यादित आहेत.
या सगळ्या प्रक्रियेत या अभ्यासात मला एक गोष्ट खूपच रंजक वाटली.
कोणती?
ती म्हणजे आईची भूमिका. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये आई जणू काही मुलाच्या शिक्षणाची प्रोजेक्ट मॅनेजर बनते.
अगदी, हा शब्दप्रयोग एकदम अचूक आहे. शाळा निवडण्यापासून ते रोजचा गृहपाठ करून घेण्यापर्यंत, व्हॉट्सॲप ग्रुपवर नोट शेअर करण्यापासून ते शिक्षकांशी सतत संपर्कात राहण्यापर्यंत ही जबाबदारी प्रामुख्याने आया उचलतात.
हो.
त्या फक्त मुलांच्या अभ्यासावर लक्ष ठेवत नाहीत, तर त्या एक प्रकारे माहितीचं नेटवर्क चालवतात.
हो, हे मी स्वतः पाहिलंय. इतर पालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या प्रश्नावर जास्त लक्ष द्यायचं, सुट्टीतला गृहपाठ काय आहे, यावर सतत चर्चा सुरू असते.
आणि हीच ती प्रक्रिया आहे जिथे कल्चरल कॅपिटल एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होतं. आई आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या शैक्षणिक कारकिर्दीचे व्यवस्थापक बनते. ज्या आया स्वतः उच्च शिक्षित आहेत, त्या आपल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा अधिक प्रभावीपणे वापर करतात, ज्यामुळे त्यांच्या मुलांना एक अतिरिक्त फायदा मिळतो.
म्हणजे त्या मुलांच्या शिक्षणाच्या गुंतवणुकीवर सर्वोत्तम परतावा मिळावा यासाठी झटत असतात.
अगदी बरोबर.
तर आपल्यासमोर दोन टोकं स्पष्ट झाली आहेत. एकीकडे आर्थिक मजबुरी आणि दुसरीकडे मोक्याची गुंतवणूक. पण या दोन टोकांच्या मध्ये काही आहे का? सगळ्यांची निवड फक्त सरकारी विरुद्ध महागडी खाजगी अशीच असते का?
नाही, आणि हाच या कथेतला एक महत्वाचा तिसरा कोन आहे.
अच्छा.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे केंद्रीय विद्यालय, केव्ही.
केंद्रीय विद्यालय.
हो, ही एक सरकारी अनुदानित शाळा असूनही मध्यमवर्गीय पालकांमध्ये ती खूप लोकप्रिय आहे.
हे खरं आहे, केंद्रीय विद्यालयाच्या प्रवेशासाठी मोठी स्पर्धा असते. पण असं का? एका बाजूला सरकारी शाळा नकोशा वाटतात, मग ही सरकारी शाळा इतकी आकर्षक का वाटते?
कारण केंद्रीय विद्यालय दोन्ही जगांतील सर्वोत्तम गोष्टी देतं असं पालकांना वाटतं.
म्हणजे?
तिथे सीबीएसई बोर्डासारखं दर्जेदार शिक्षण मिळतं, जे राष्ट्रीय स्तरावर महत्वाचं मानलं जातं. शिक्षण इंग्रजी माध्यमातून मिळतं आणि शाळेची एक चांगली प्रतिष्ठा आहे.
पण हे सगळं
हे सगळं खाजगी शाळांसारखी अवाढव्य फी न भरता मिळतं.
अच्छा, म्हणजे इथे मुद्दा फक्त सरकारी विरुद्ध खाजगी असा नाहीये?
नाही.
तर त्यातून मिळणारं मूल्य किंवा परसिव्ड व्हॅल्यू किती आहे यावर सगळं अवलंबून आहे.
अगदी बरोबर. केंद्रीय विद्यालय कमी आर्थिक खर्चात जास्त सांस्कृतिक भांडवल, म्हणजे सीबीएसई संलग्नता, देशव्यापी ओळख, प्रतिष्ठा हे सगळं मिळवून देतं. त्यामुळे महत्वाकांक्षी पण ज्यांना महागड्या शाळा परवडत नाहीत अशा मध्यम वर्गासाठी हा एक अत्यंत तर्कसंगत आणि आकर्षक पर्याय ठरतो.
हे पुन्हा एकदा रॅशनल चॉईसचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
पण इथे निवडीचे पर्याय आणि निकष दोन्ही वेगळे आहेत.
बरोबर.
तर लखनौमधील शाळा निवडीच्या या सखोल चर्चेतून आपण काय शिकलो?
मला असं वाटतं की मुलासाठी शाळा निवडणं हा केवळ एक वैयक्तिक निर्णय नाहीये, तर तो आपल्या समाजातील वर्ग संरचना, लोकांच्या आकांक्षा आणि त्यांच्या मर्यादा यांचे एक स्पष्ट प्रतिबिंब आहे.
हो, हे एक असं मैदान आहे जिथे प्रत्येक कुटुंब आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याकडे असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भांडवलाचा,
मग ते आर्थिक असो, सामाजिक असो वा सांस्कृतिक असो.
हो, त्याचा पुरेपूर वापर करतं.
आणि हे चित्र फक्त लखनौपुरतं मर्यादित नसावं. मला वाटतं भारतातील बहुतांश शहरांमध्ये कमी अधिक प्रमाणात हीच परिस्थिती असेल.
नक्कीच, ही एक सार्वत्रिक भारतीय शहरी कहाणी आहे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे सोडून जाते. आपण शिक्षणाला नेहमीच सामाजिक समानतेचे एक मोठे साधन मानत आलो आहोत. शिक्षणामुळे विषमता दूर होते असं आपण म्हणतो.
बरोबर.
पण जर शाळा निवडण्याची प्रक्रियाच सामाजिक आणि आर्थिक विषमतेवर आधारित असेल आणि तीच विषमता टिकवून ठेवण्याचे आणि पुढच्या पिढीत संक्रमित करण्याचे काम करत असेल, तर त्या मूळ कल्पनेचे काय?
तर? अगदी. आपण यावर विचार करायला हवा.